कार्यक्रमाला जायचं, कुठली साडी नेसायची, कसा मेकअप करायचा, या सगळ्याच गोष्टी आपल्यासमोर मांडणार आहेत या नाटिकेच्या माध्यमातून. जोरदार पुन्हा एकदा टाळ्या देऊयात या सर्व कलाकारांसाठी. आपल्यासमोर सुंदर मालवणी नाटिका.
पर्यंत बाईच्या जातीक अजिबात थारो नाही. सकाळी उठा, जेवण करा, भांडी घासा, कपडे धुया, कचरो मारा, घराकडे सांगा निलय, घराकडे सांगा निलय, पोरसात जाते बाई. पोरसात वांदरांका हाकवता ते म्हणून सांगा निलय, पण वांदरांका कोण हाकायता? घराकडे अजून रेंज नाही, टावरांका काही यात नाही, त्यामुळे पोरसात जाताना फोन लायत बसतो.
अगे बाई, ह्या हय बसला हा कानात फोन लावून. पुरो दिवस कानात फोन लावून असता आणि साशे काय सांगताला, वांदर राखून जातोय म्हणा पोरसात. पण मा एक दिवस ना, मी तुमका म्हणून सांगतोय, एक दिवस नाही तो कानाय फुटतलो तो फुटतलो, त्याच्याबरोबर फोनही फुटतलो तो. जाऊ दे, काय व्हायता करू दे, मी आपल्या भाज्यात माझ्या पाणी घालतो.
गे सावतीनी, काय करताय?
काय नाही गे, पोरसात इल्लेलो भाजी पाणी घालू.
अगे, नवीन साडी नेसा.
अगे, सकाळी त्या शर्य कागदेच्या झिलाच्या लग्नात गेलेलो, तेव्हा नेसले ती तशीच अजून. आणि तू?
अगे, कचरा टाकू दिलाय.
अरे गे, काय करताय आता? कित्याक माती पोरसात कचरो टाकतं?
मी नाही बाई.
तरी या माणसा माणसात दुकान पडलो.
मी नाही बाई.
मी तुका सांगतो, मी मासूनी सकाळचे पाय मोकळे करून जाते म्हणून सांगता आणि सून याच्याकडे देता कचरो, ती हाडून तुझ्या पोरसात टाकता. माका काय माहीत?
होय, सुनेचं काय ऐकताच? अगं, काय जाऊ नी.
सुनेक भियाता ती.
होय होय. आज असा तरी काय?
कित्याक गे?
अगं, ती बा पाटलाची सून येता. आपलोच आपण मेकअप करता आणि सगळं जग फिरता.
अगं, तीच मा ती सासू घरात राबता आणि स्वतः फिरता जगभर.
होय होय.
काय गे, माझ्या साशेच्या गजाली करता?
नाही बाई.
माझ्या साशेच्या गजाली करू नका ना. माझी सासू माका चेडवासारखी करता, सुनेसारखी नाही.
माहित.
नाही गे काकी?
होय होय, मी सांगते तुमका, हेका सासू ना सुनेसारखी नाही करणार, साशी चेडवासारखी करता करता. पण मी तुमका सांगतोय, माझा घर काय याच्यापासून लांब नाही हा. तुमका मी सणान सांगतोय, मी बोलतोय तर समजला बा तुमका काय बोलतोय ता.
अगे हडे हडे.
अगं, ह्याचा
अगे, तुका काय सांगतलस?
सकाळी उठावया, घरादाराचो कचरो मारूया, कपडे धुवे, जेवण करूया, पोरा तोरांचा करूया आणि मग कामाक जाऊया. सासू सबन दिवस टीव्हीच्या पुढ्यात बसान असतली. काय सांगतलंय तुका?
काय बाई सांगतो.
अगो हडे ये, काय सांगता तर ऐकतोय मा. मगाशी काय सांगा होता आणि आता काय बोलतात हा?
होय होय, मगाशी साशेची गुणगान गाव होता आणि आता मग कळी सांगता हा साशेचे.
अगो तुझा बोलान झाला, चल आम्ही जाऊया.
होय, चल गं जाऊया.
ओगू ता बघा धुरणीचा चेडू येता दिसता आणि पिशी पिशी घेऊन किती येता.
पण दिसता नाही सांगत्या पण.
का बा? होय होय धुरणीचाच ता.
अगे हा बॅग मगे घेऊन येता, घोंगडा झगडा येऊक नाही मा.
होय होय.
अगो मी सांगतो त्याका घोन सोडला असताना. विचारू त्याका विचारू.
होय. अगो मी विचारू काय तू विचारतो? अगो तुझा सबन दिवस फोनार बोलान झाला तर ती विचारतलं.
नको नको, ये विचारता बाहेर गो दुर्नीच्या चढवा केव्हा इलय?
मी काय आत्ताच आले. बघूया तरी काय हाडलंय का.
बरं असाय ना?
हो मी बरी आहे, तुम्ही कशा आहात?
एकदम छान.
अहो तुमची सगळ्यांची आठवण आली, म्हटलं जाऊन भेटून येऊया. त्या 4 दिवस सुट्टी पण भेटली.
बरा झाला बाई लाईटा.
चला मी आता जरा घरी जाते, निवांत फ्रेश होते आणि मग येते गप्पा मारायला. हा
बरा बरा या, आम्ही हयसर जातो, गजाली मारूया.
हो हो.
बेगीन ये जा.
अगं माझी पर्स, अगं माझी लिपस्टिक, अगं तुला हवी आहे का? घे घे, तुला असू दे,
हॅलो,
तुला ठेव, माझ्याकडे आहे. हा
12 वाजता
अगं ते कार्यक्रम
नाही कामाच्या
काय सांगा होता?
काय
विचार
सोडून इलय म्हणा.
अरे रामा,
अगो म्हणानच काय दुर्नी बॅग घेऊन
ह्या काळात येईल.
इला.
मी या काय बाई बोलत नाही का माका लिपस्टिक नाही. काय गं, काय गं, माझ्याबद्दलच बोलतात का?
नाही नाही नाही.
गो अशी राव, अशी राव, ताबा काय धवळा दिसता.
अगो या सूप घेऊन कित्याक गेला?
आता काय खाणार नाही बाई.
काय झाला? अगं हाय तर कवटाळलाय तरी काय? अगं बघ तरी.
अगे बाई सूप, शी, मी सूप कडे आणलं, मी तर पर्स घेऊन इलेला. अगो ह्या तोंडा गेला कलर फासून ता गेला हवेत, तर तेका कळाक ना आपण सूप हाडलंय काय पर्स हाडलोय.
अगे बाईच्या जातीन तोंडात कितकोय जरी कलर काढलो तरी हातातली झाडू आणि सुपली काय सुटणार नाही.
बरोबर.
अगो, तुमका माहित हा ह्या मेकअप करून कितके पैसे घेतात ते?
माझो बाई मेकअप मी आज करतोय.
तरी पण आज मी आज बरं दिसतंय.
होय.
आता मी तुमका सांगते हा, मी 4 दिवस तुमका कोणाक दिसायचंय नाही हा. मी आम्हा मेकअप केलंय मा, सगळ्या पाहुण्यांकडे जातलय, काकाकडे जातलय, मामाकडे जातलय, मावशीकडे जातलय, बहिणीकडे जातलय, सगळ्यांकडे जातलय.
हो, पण 4 दिवस आहे तो तुझं मेकअप राहतलो.
मी या 4 दिवस नावच.
अगे, मेकअप करून घातल्याचे सगळे पैसे वसूल करून घेतात.
बरोबर. चला, आता जाऊया मा.
अहो, तुम्हाला माहित नाही का? ग्रामपंचायत मध्ये महिला दिनाचा कार्यक्रम आहे, तिकडे तर चाललो आहोत आम्ही.
पण आमका कोणी सांगू ना.
गो, अरे ती फोन, मी उपसरपंच मॅडम का फोन लायतोय.
गो, तुका गो, तुका लॉक काढू घेतला.
धर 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 धर. हॅलो.
हॅलो.
ओ उपसरपंच मॅडम, आज ग्रामपंचायतीकडे असा तरी काय?
आज महिला दिनाचा कार्यक्रम आहे.
आमका कोणी सांगूकच नाही.
अरे, असं कसं? मी ग्रुपवर टाकलं होतं, सर्वांना सांगा म्हणून पण पुन्हा पुन्हा सांगितलं होतं. तुम्हाला सांगितलं नाही का कोणी?
यांच्यानी आमका सांगूकच नाही.
अरे बापरे, आता?
ओ, तरी आम्ही येऊची कशी?
हा, एक मिनिट, काम करा, तुम्ही आता किती जण आहात?
10 जण असो.
हा, तुम्ही एक काम करा, सगळी जण माऊली मंदिरकडे जमा व्हा, मी तुमच्यासाठी गाडी पाठवते.
हा हा हा.
बघलंय ना, आम्ही चलत जाऊ तरी.
आमच्यासाठी मॅडम गाडी पाठवतात, आम्ही गाडीत जाऊया.
होय होय. गो, झाला बोला, मोबाईल दी.
धर. आधी सांग, मी दिसतोय तरी कसा?
बरा दिसतोय. बाई, कसा दिसतोय? पण ह्यांच्याने आमका सांगूक नाही कसा.
ही नटोरगी आमका सांगतली.
आमका मॅडम गाडी पाठवतात, आम्ही गाडीन जातलो.
आम्ही येतो, आम्ही
आम्ही येतो. एसटी चुकली गो, येतो मग आम्ही. एसटी चुकली. येतो मग.
आम्हीच जातो, आम्हीच जातो. तुमचा मेकअप काय तर केला तो उतरा दे ना.
ती आहे तर कोणाक बोलतोय गे?
तुका बोलतय, तुका.
माझा आती जळतय होय मग माझ्या.
अगं, ती आता कोणाक सांगतो?
तुका, तुका, तुका सांगतो. मग मी वगैरे राहतो, मी तुका डोळा घालून हातात दिसतलो.
काय करतात? धान पोराबरी झगडतात. सकाळपासून संध्याकाळपासून मेकअप केलाय, सगळं उतारतलो. आता एक काम करूया, सगळी मेळान जाऊया.
पण माका मात्र नाचायचं असा गॉगल लावून.
काय सांगतो? हो, ते का नाचायचं?
बघूया तरी कसा नाचतोय एकदा.
अरे काय रे, एक बरासा गाणा आमका गॉगल लावून नाचाचा.
घड्याळाच्या
त्याचा गॉगल लावून.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली भर, भिडतीना भिडणारी आगर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
डायलॉग खूप छान होता. झाडू आणि फक्त ती सुपली हातात असते रोज, ती कधी मात्र सुटत नाही. पण या सगळ्या गोष्टीतनं वेळात वेळ काढून तुम्ही आज हा महिला दिन सेलिब्रेट करण्यासाठी आलात, त्याबद्दल खरंच सगळ्यांना हॅट्स ऑफ, अगदी मनापासून सलाम. कारण पुढचे 365 दिवस तुम्ही सातत्याने आपल्या घरासाठी, आपल्या घरातल्या कुटुंबासाठी राब राब राबत असता. म्हणून आमच्यासारखे पुरुष बाहेर जाऊन अशा प्रकारचे कार्यक्रम करू शकतो किंवा इतर पुरुष आहेत ते आपल्या दैनंदिन जीवनात जे जे आपलं कर्म आहे, काम आहे, ते सातत्याने करत असतात. सगळ्यांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. खूप खूप धन्यवाद आणि विनंती करतो की आपण सर्वांना सन्मानित करावं आणि हे 100 रुपयाचं पारितोषिक सोबत आपण देऊन एका महिला आहेत आणि त्यांना एकत्रित करून छान असा संदेश आपल्यापर्यंत पोहोचविला आहे. सगळ्यांना अगदी मनपूर्वक शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि मनपूर्वक अभिनंदन.
खरंच कौतुक आहे रेडी गावातल्या सगळ्या बायकांचं, सगळ्या महिलांचं, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं प्रत्येक वाडीमधल्या प्रत्येक कुटुंबातली एक तरी स्त्री या परफॉर्मन्समध्ये दिसते. आणि खऱ्या अर्थानं हा संपूर्ण जागतिक महिला दिन आज रेडी गावामध्ये सत्कारणी लागतोय असं म्हटलं तर चुकीचं नाही ठरणार. बाईपण भारी देवा. लवकरच.